पप्पा, ते दोन घास राहिले ते खाऊन घ्या.
हम्म. मीच का खायचं तुझं सारखं उरलेलं? मग मला पण देत जा ना.
मग मी तुमची लाणी नाहीये? तुम्हीच माझे लाणी नाव ठेवलंय ना?
राणी राणी बोलवतोय ग मी तुला.
हा, मग ते नावच झालं आहे ना मम्मा?
लाडाने तुम्ही राणी बोलता ना, तिला लाड करतास ना मग.
ते पण नावच झालं.
बरोबर आहे.
मग आता राणी बोलताय, मग मी असं उरल्यावरती खायचं असतंय ते.
ते उष्ट आहे आता.
उष्ट नाही ग राहिलेलं. तू सगळं संपवायला पाहिजे ना.
का तुम्ही का नाही खात?
माझं पण पोट भरलेलं आहे ना.
मी उष्ट नाही करत ना. उष्ट कसं असतं मम्मा?
हम्म, हम्म, हम्म,
आता बघ, असं घेऊन एक बाईट खाल्ला आणि कुणाला जर दिलं ते उष्ट असतं.
हम्म, हम्म. हम्म,
असं एक बाईट उचलून खाल्ला तर उष्ट असतं
हम्म, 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 हम्म. हम्म. का माहित नाही ग, कदाचित नाही.
नाही ना?
हम्म,
आणि जे आपण सगळं प्लेट चाटून दिलं असल, म्हणजे सगळ्या जो भात लायला तो चाटून दिला असल दुसऱ्यांना, ते उष्ट असतं ना मग?
हम्म, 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 हम्म. तोंडातलं असं तोडून दिलं तर.
हा, नाही, चाटून दिलं तर ग ते उष्ट असतं ना?
बरं, चाटून, अच्छा, ओके. हम्म.
मग पप्पा बघ काय बोलतायत, उष्ट का दिलं?
पण मी गोष्ट बोललो नाही ना.
खावा ना हो, तेवढे दोन घास राहिले, तिला जास्त झालंय.
संपलं पण.
खाल्लं.